नमस्कार, मी वनिता शिंदे, मोरळ पाईपलाईनला राहते. माझी अशी परिस्थिती आता होती, मी इकडे येईल की नाही यात्रेला ही मला भावना नव्हती माझी. अशी माझी एक हालत झालेली. सी टी कॅन केला आहे, एम आर I केला आहे, एक्सरे काढले, नुसता मुलगा माझा पडला म्हणून निमित्त झालेलं. तर मला ॲडमिट करतात की मी येते की नाही यात्रेला ही माझा भरोसा नव्हता. पण मला माझ्या एरियामध्येच, माझ्या घरासमोरच माझी आई मला मिळाली. मी हॉस्पिटलमधनं आल्याबरोबर माझी आई माझ्या भेटीला उभी राहिली. मला एवढा विश्वास आहे की माझ्या आईमुळं मला सगळा त्रास माझा कमी होतो घरातला. मी आईवरच सगळा विश्वास टाकते. जे काय आहे ते आईमुळं आहे माझं सगळं. आणि माझं काही त्रास झाला, माझ्या मोठ्या मुलावर एवढा परिणाम होता, तो पण माझ्या आईनं सॉल्व केलेला. त्याच्यापासून मला इतका विश्वास लागला, तेव्हापासून मी आईचं घर सोडलेलं नाही. आणि मी अजून इकडून कुठे दुसरीकडे जात पण नाही. आणि आईशिवाय मला कुणाचा भरोसा लागत नाही. मी आईच्या घराशिवाय कुठेच जात नाही. मला आई किती बडबडली बोलली तरी मी आईशिवाय मी कुठेच जात नाही. मला आईचा विश्वास आहे सगळा की मी माझ्या आईमुळे सगळं चांगलं होणार आणि माझी आई काळूबाई पण माझ्या पाठीशी उभी राहणार हे मला चांगलं माहिती आहे. सुनीता गुरुआई ही माझी अगदी आनंदाची आई आहे. मला बाकी कोण नसल्यागत आहे. मला माझी घरची, माझी आई, वडील, भाऊ, बहीण कोण नाही मला, माझी आईच मला आहे, हेच मी म्हणते.
आली धावत माझी मांढरची काळूबाई, आली धावत माझी मांढरची काळूबाई.